आज आहे दुर्गा अष्टमी, चैत्र महिन्यातली नवरात्रीमधला मंगळवार आणि आज आहे दुर्गा अष्टमी. तर मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मी होमसुद्धा केलेला आहे. आपल्या वास्तूमध्ये होम हवन होणेसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर वार कुठलाही असो, मंगळवार असो, गुरुवार असो अथवा शुक्रवार असो, तर आपण प्रत्येक दिवसामध्ये माता लक्ष्मी विष्णू भगवानांची सेवा करत असतो. तर आज तर दुर्गाष्टमी होती. दुर्गाष्टमीला आपण आपल्या घरामध्ये कोणते उपाय करत असतो तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी सकाळी लवकरच मार्केटमध्ये फुलं आणण्यासाठी गेले. तर गेल्यानंतर दादांनी मला असे बरेचसे व्हिडिओ दाखवले. तर ही जी ज्वेलरी आहे ना, तर ती रिअल फुलांची आहे, आर्टिफिशियल ना तर राहता रिअल आहे. आणि आपल्याला बऱ्याचदा आपल्याला वेगळं काहीतरी हवं असतं, म्हणजे आपण जेव्हा शॉपमध्ये जातो आणि आर्टिफिशियल ज्वेलरी बघतो ना, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे. तर म्हटलं मी नेहमी जाते, नेहमी काहीतरी वेगळं बघायला इथं मिळत असतं, पण आज म्हटलं चला आपण सहज विचारलं तर त्यांच्याकडे अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत. तर हळदीचा कार्यक्रम असो किंवा डोहाळे जेवण असो, तर प्रत्येक सीझननुसार ते बनवून देत असतात. व्हिडिओमध्ये हे दाखवण्याचं कारण म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये ॲक्टिव्ह असतं, हे माझं सांगण्याचं कारण होतं. आपल्याला ज्यावेळेस गरज पडते ना, अशा वेळेस एखादी वस्तू चांगल्या प्रकारे हवी किंवा माहिती पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर छोटंसं या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आता माझी फुलांची खरेदी आणि देवांसाठी लागणारे हार. त्यानंतर घरी आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी करायच्या होत्या. खरं तर मला ही सेवा सकाळी सकाळीच करायची होती. म्हटलं आपण 12च्या आत सगळी सेवा करूया, पण काही कारणास्तव हे सगळं काही करू शकले नाही. तर मी सायंकाळच्या वेळेसच सगळं पूजाविधी करणार आहे. त्यामध्ये होम करणार आहे. होममध्ये लागणारं साहित्य गहू किंवा जव, थोडे तांदूळ, थोडे तीळ आणि लोभान धूप आणि विकृती आणलेला समिधा होता थोडाफार, तो घेतलेला आहे. हा धूप मी स्वतः बनवला होता, तर तो जास्त करून मी होम हवनमध्ये वापर करते, तो सुद्धा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा एक धूपच आहे. तर ही पावडर फोममध्ये आहे, ही माझ्या मिस्टरांनी आणली होती. तर याचासुद्धा खूप सुगंध भारी येतो, तर ते घेतलेलं आहे. थोडंसं गूळ घेतलेलं आहे आणि भीमसेनी कापूर आणि पंचमेवा घेतलेला आहे. तर हे सुद्धा टाकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये लवंग आणि विलायची हे सर्व काही बारीक अशा प्रकारे कुटून घेतलेलं आहे. हळद, तूप आणि पंचमेवा आपण सगळं हे एकत्र करून ज्यावेळेस होम हवनमध्ये टाकतो आणि देवी देवतांचे नामस्मरण करून स्वाहा म्हणतो, तर हे सर्व काही आपल्या देवी देवतांपर्यंत आपली ही सेवा पोहोचत असते. त्यानंतर माता लक्ष्मीची आपण पूजा करूया.
अशा प्रकारे माता लक्ष्मीची पूजा करून झाली आणि आपल्या देवघरामधील देवांची पूजा. तर ज्यावेळेस सकाळी मी फुलं अर्पण केली होती, त्याला जास्त करून जास्वंदाची फुलं अर्पण केली होती देवघरामध्ये. सायंकाळी तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ती फुलं कोमेजून जातात आणि आपल्याला नवीन फुलं ठेवावी लागतात. तर सायंकाळची माझी ही पूजेची मांडणी. पहाटेची फुलं सगळी सकाळची काढून घेतली आणि त्यानंतर सायंकाळी अशा पद्धतीने मी माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पूजेला अनन्य असं महत्त्व असतं. तर आपण जास्त करून अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला खूप महत्त्व देतो. चैत्र महिन्यामध्ये बरेचसे जण करतात किंवा करत नसतील, पण आपण करत जरी नसू पण असे महत्त्वाचे दिवस असतात. तर अष्टमी नवमी तिथी तर आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी विष्णू भगवान यांची सेवा नक्कीच केली पाहिजे. त्यामध्ये होम हवनसुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे होम हवन जर केलं तर आपल्या घरामधील जे निगेटिव्ह व्हाईब्स असतात ते बाहेर जाण्यामध्ये मदत होत असते. आपल्या घर हे पॉझिटिव्ह होत असतं. आणि बघा, आपण ज्यावेळेस इतक्या सगळ्या वस्तू टाकून एखादा मंत्र म्हणतो आणि आहुती देतो ना, तर आपलं घर किती व्हायब्रेशनमध्ये पॉझिटिव्ह होत असतं हे करून बघितल्याशिवाय कळणार नाही. नंतर शिल्लक राहिलेलं मी अशा प्रकारे एका डब्यात ठेवलेलं आहे. तर आता एक गोष्ट अजून आम्ही केलेली आहे ती म्हणजे डिटॉक्स वॉटर. आपण या दिवसांमध्ये डिटॉक्स वॉटर पिणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारचं पाणी ज्यामध्ये आपण मोसंबी किंवा लिंबू, तुळशीची पानं, पुदिना अशा प्रकारे पाण्यामध्ये रात्रभर आपण ठेवायचं काचेच्या बॉटलमध्ये, बरणीमध्ये, आणि सकाळी सकाळी आपण हे दिवसभरामध्ये पाणी प्यायचं असतं. म्हणजे दिवसभरामध्ये आपण कामं करत असताना हे जर पाणी पिलं तर आपल्या शरीराला याचा खूप फायदा होत असतो. सध्या उन्हाळा खूप आहे, अशा उन्हाळ्यामध्ये आपण अशा काचेच्या बॉटल वापरल्या पाहिजे. तर आपल्या फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या न ठेवता तुम्ही काचेच्या बरण्या वापरण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर देवीला नैवेद्य म्हणून शेवयांची खीर बनवलेली आहे. तर अशा प्रकारची माझी आजची सेवा आणि छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी प्रसन्न.